हाय मित्रांनो, तर आजचा नवीन व्हिडिओ, नवीन सुरुवात. तर आत्ता करेक्ट बारा वाजून पाच मिनटं झालेलं आहे. तर आपलं फेसबुकचं शंभर के झाले, तुम्हाला तर माहिती आहे, म्हणजे एक लाख फॉलोअर्स झाले आपले. तर म्हणलं काय करू काय करू, तर जेवायला मग असं सुचलं की चला बिर्याणी करू. तर त्यामुळं आता बिर्याणी करायचं ठरलं आहे. तर बिर्याणीची ऑलमोस्ट मी तयारी सगळी केलेली आहे. चला तुम्हाला दाखवते आणि बिर्याणी करू, आणि ते पण थर बिर्याणी. हे टोमॅटो कांदा कापून ठेवले आणि हे मिक्सर करून ठेवले, अद्रक लसूण आणि कोथिंबीर वगैरे सगळं. पहिलं म्हणलं राईस सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं आपल्याला. तर ऑलमोस्ट पाणी ठेवलेलं आहे मी आणि त्या पाण्यात काय काय टाकते ते दाखवते. चला, लिंबू, काळी मिरी, लवंग, हिरवी विलायची, दालचिनी आणि कोथिंबीर, पुदिना आणि तेल पण टाकायचं. मोबाईल घरात मोबाईल पकडायला कोणच नाही आहे, त्यामुळं मी माझ्या एका हाताने पकडले आणि मीठ टाकणार आहे अजून एक चम्मच. बघा झालं. आता हे पाणी उकळलं ना, तांदूळ धुवून टाकायचे. आणि हे एक किलो तांदूळ आहे बरं का, दिल्ली राईस. आमच्या इथं ऐंशी रुपये किलो भेटते, तर आता तुमच्या इथं कसं भेटते मला नाही माहिती. तर आता हे तांदूळ आणले, आता धुते आणि अजून पाणी नाही उकळलं. चला तांदूळ धुवून घेते. तांदूळ धुतले, आता डायरेक्ट तांदूळ टाकते मी. हाताने पण टाकू शकता, असं काही नाही, पण मी असं जस्ट टाकते. सगळंच तांदूळ टाकणार आहे आता. हे बघा चिकन मॅग्नेटला टाकते. हे अर्धा किलो चिकन आहे बरं का. आणि
चवीनुसार मीठ टाकलंय.
हा, आणि हे मसाला सगळे, अद्रक लसूण कोथिंबीर सगळं. हिरवी मिरची नाही टाकल्या मी, बस. आणि दही टाकते. दहीमुळे तर चव येते है ना.
हम्म.
तुला सांगू का, त्याच्या कोशिंबीर पण करून ठेवले मी.
कुठे? वा.
कोशिंबीर याच्यात आम्ही काय मिरच्या वगैरे टाकत नाही, फक्त कांदा, टोमॅटो आणि काकडी एवढंच.
काकडी आणि दही.
आणि दही, मीठ, मीठ आणि साखर.
दही तर मेन आहे. हा, मीठ आणि साखर.
ओके, आणि मसाला टाकायचा आता. हा, आत्ता दीदी शाळेतनं आले म्हणून दीदीने मोबाईल पकडले. बघा,
हळद.
हम्म, हळद, कांदा मसाला टाकते.
तुमच्या तिखटेनुसार तुम्ही टाका.
तिखट कसं कमी जास्ती.
हम्म अजून हिरव्या मिरच्या पण टाकू का जरा?
एकच टाक.
एक गप्प, एकच टाक, नाही होत.
लय तिखट होईल मम्मी.
हे नुसतं अक्का टाकणार आहे जस्ट फिलिंगसाठी, बाकी काय नाही.
फिलिंगसाठी.
हां बाकी काय नाही. हे काय तिखट नाही होणार. सारखं फेऱ्या चकरा मारावंच लागतात. ते चमचा
हाताने कर ना, चमच्याने नीट नाही होत.
थांब ह्याच्यात ना. चला तर मित्रांनो बघा आता एवढं मध्ये नाही का अगदी शांत बस. हे बिर्याणी मसाला ना अख्खा टाकणार आहे मी बघा त्याच्यातच. आणि हे मॅगी मसाला, म्हणजे सगळं ऑलमोस्ट सगळं टाकायचं. आणि हे बघा काळी मिरी, लवंग,
ते फुलासारखं नाहीये.
चक्री फूल ते नाही टाकलं, जे आहे घरात तेच टाकायचं. ओके
हाताने कर.
गप ग मस्त.
बघा तर आपला ऑलमोस्ट भात शिजलेला आहे.
हम्म आता हे पाणी काढायचं मस्तपैकी. याच्यात पाणी नितळून आणते आता मी. कशात काढू?
त्याच्यातच काढ, पण त्याच्यात भात निघला तर.
नाही निघत, खाली काहीतरी ठेवते ना. हम्म परत ठेव
आता चिकन येतं, लेस पीस बघ इथं.
सर. ते किचनचा कपडा कुठे बघा,
तर मम्मी कशी आयडिया लावली. हम्म.
कारण आपल्याला ना एकच ह्याच पातेल्यात बिर्याणी करायची, म्हणून मी असं डोकं लावलं जरा. हे सगळं थोडं थोडं बघा, भात बघा एक किलोचं किती झालंय. आता हे पाणी फेकायचंय. सर सर तिकडं काढू.
पातेलं स्वच्छ धुवून घेतलं पहिले.
त्याच्यात कांदा वगैरे टाकते, लाल होतं.
पहिले कांदा टाकला.
हम्म आणि कसं आहे माहिती आहे का, आपल्याला जेवढं पाहिजे, आता चिकन एक किलो तांदूळ एक किलोला एक किलो घेतलं तरी चाललं असतं, पण आम्ही जास्त काही खात नाही, नुसतं आम्हाला असं नाही का आवडतं म्हणून नाही का अर्धा किलोच आणलं. आणि कांदा टमाटर पण आपल्या मर्जीने, आपल्याला जसं वाटतं तसं करायचं. त्यांनी तसं केलं तसंच आपण सेम करायचं असं नाही करायचं, थोडंफार एवढं तेवढं ॲडजस्टमेंट करायचं आणि करायचं. चला कांदा लाल होईस्तोवर परतून घेते आता. चला आता कांदा पण लाल झालाय. हे हाय ते मसाला पण टाकते आता बघा, आणि हे टोमॅटो पण टाकते सरक बघा, हे चिकन पण टाकते. म्हणजे सगळं आता नाही का एकत्र शिजवून घेते मस्तपैकी. वास मस्त येते ना.
हम्म. वास आहे ना खूप भारी यायला लागलाय.
त्याच्यात मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे मी. हां हे पण हे थोडंसं आहे ना, काय करू, थोडंसं पाणी टाकते याच्यात नाही का, म्हणजे मसाला सगळं धुतल्या जाईल. हे ना टाकते आणि लाईटला. तर आता हे किती सरक एक दहा मिनटं मस्त शिजवून घेते, त्याच्यानंतर राईस टाकू आपण. दहा ते नाही पाच ते सात मिनटं. बघा हे ऑरेंज कलर आणि हे हिरवा कलर दोन्ही घेतले मी.
ऑरेंज आणि ग्रीन कलर.
बघा ह्याच्यात पाणी टाकलं, पावडर असं करून घेतले आणि कोथिंबीर पुदिना हे कापून घेतले. आता बघा
पाणी.
हम्म हे असंच ठेवायचं इथं.
चला एक पातेलं खाली घेते मी आता.
तर तिथं तवा ठेवला गरम व्हायला आणि इथं मी बसली आता.
ओके, मॅगी मसाला घेतलाय. आता काय करू आपण, थोडंसं ना याच्यात कोथिंबीर पुदिना हे वरनं टाकू आणि थोडंसं बटर पण टाकू, अमूल बटर.
तूपच्या जागी अमूल बटर, तुमच्याकडे तूप असेल तर तुम्ही तूप टाकू.
हां, आणि बाकीचं राईस टाकू. आता हे एक किलो राईस आहे बरं का, तुम्हाला वाटायचं जास्त आहे का काय, एक किलो आहे ते होतं जास्त.
ते हे फुगल्यानंतर जास्त दिसत.
हम्म. आणि हा हिरवा कलर टाकते आता आणि अमूल बटर, परत तांदूळ म्हणजे भात. केवढं भात झाले ना, मस्त झाले.
हम्म.
आता ऑरेंज हा पुरतं आणि वरनं कोथिंबीर आणि हो का मॅगी मसाला.
पातेलं पुरण का? आता सगळंच टाक.
हम्म, तोवर खेळत बसायचं. जरा बसवावं लागेल कारण पातेलं जरा बारीक पडायला लागलं असं वाटतंय मला.
हम्म. दाबून दाबून बसू.
काय भात शिजलेलं आहे, चिकन पण शिजलंय.
बाहेर टेम्पो आलाय म्हणून आवाज येतोय.
आमच्या इथं ना असं सुख नाहीये, काय काढावं म्हणलं ना की पहिलं त्यांचाच आवाज घ्यावा लागतो. तर बघा सगळं भात घेतलं मी, चला बसलं म्हणायचं. कोथिंबीर वगैरे टाकते आणि हम्म बघा हे कलर, फूड कलर आहे तुम्हाला तर माहिती आहे.
कलर
आणि काय जिलेबी, जिलेबी.
हे झेंड्याचा रंग झालाय.
कसं वास येते. आणि बघा पाणी भरलेलं आहे हे बरोबर.
मस्त
आता पाऊण तास, आता दहा वीस तीस चाळीस म्हणजे पाऊण तास ठेवणार. गॅस थोडं मोठं करते, म्हणजे मीडियम आणि थोडंसं मोठं असं करून बरोबर पाऊण तास ठेवायचं की बिर्याणी तयार. चला भेटू नंतर.
मस्त गरमागरम
हम्म. बघा कशी बिर्याणी झाली मस्तपैकी.
मस्त गरमागरम.
बघा भात दोन्ही कलर घेते मी.
खालचं घे ना
हा खालचं घेते ना.
मसाला.
चिकन लय आत,
लेस पीस घे,
चिकन लय आतमध्ये आहे. चला चिकन आहे का नाही? <laughs>
लेस पीस बघ ना.
चला थोडस दिसतंय. हम्म. हो का, अशी मस्त बिर्याणी झालेली आहे या खायला. आणि कोशिंबीर तर बघा घेते आता वाढून. चला कसं वाटलं बिर्याणी सांगा मला कमेंटमध्ये. मस्त झाले ना कलरफुल?
हां, चला तर बाय बाय.